नमस्कार मित्रांनो, मी महेश फपाळ, Aaisaheb CSC centre या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, kharip pik vima 2023 या संदर्भामध्ये एक छोटासा अपडेट आहे. मित्रांनो, एकूण 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचे वाटप निघालेले आहेत. काही जिल्ह्यांना Pikvima पूर्णपणे वाटपही झालेला आहे 25% अग्रिमचा, परंतु काही बरेच शेतकरी आहेत यांना अजूनही Pikvima मिळालेला नाही. तर आपण असे एकूण 16 जिल्हे आहेत, या 16 जिल्ह्यांना एकूण किती बजेट आले, किती शेतकऱ्यांना Pikvima vatap झाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये एकूण 16 जिल्हे आहेत. या 16 जिल्ह्यांना बजेट किती आले आहे याची सर्वात प्रथम आपण माहिती पाहणार आहोत.
तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा हा जळगाव आहे. जळगाव जिल्ह्यातील एकूण 16,921 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना संपूर्ण 100% 25% अग्रिमचा पीक विमा हा मिळालेला आहे. यानंतर मित्रांनो अहमदनगर आहे दुसरा जिल्हा. अहमदनगर जिल्ह्यातील एकूण
2,31,831 शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांकरिता 160 कोटी 28 लाख रुपये आलेले आहेत आणि यापैकी जवळपास 1.5 लाख शेतकरी वितरित बाकी आहेत, अशी माहिती Pikvima कंपनीकडून देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, तिसरा जिल्हा हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील 7,70,574 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 241 कोटी 21 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि यापैकी जवळपास
6.5 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा झालेला आहे आणि उर्वरित जे शेतकरी बांधव राहिलेले आहेत यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा लवकरच मिळेल. यानंतर चौथा जिल्हा नाशिक आहे आणि नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकऱ्यांकरिता 155 कोटी 74 लाख मंजूर झालेले आहेत आणि याचं वाटप सुद्धा संपूर्णपणे झालेलं आहे. यानंतर पाचवा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळालेला आहे. यानंतर सहावा जिल्हा सातारा आहे. सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 6 कोटी 74 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि वितरितसुद्धा कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण 6 जिल्ह्याची माहिती पाहिलेली आहे. यानंतर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये 6 जिल्ह्याची माहिती दिली जाईल.
यामुळे चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही आपल्या पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता. आपल्याला पीक विमा आला का नाही याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि आपल्या पीक विम्याचं स्टेटस चेक करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.